नेताजी सुभाषचंद्र बोस सेनेकडून वीस फूट गणपती मूर्तीचे विसर्जन. काल जालन्यात शांततामय वातावरणात श्री गणेश विसर्जन करण्यात आले. यावेळी बाप्पाला निरोप देताना नागरिक भावूक झाल्याचे देखील दिसून आले. काही गैरप्रकार घडू नये म्हणून मोती तलाव परिसरात तगडा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. तसेच नांदेड येथील गोदावरी जीव रक्षक दल देखील तैनात करण्यात आले होते. तर नेताजी सुभाषचंद्र बोस सेनेच्या वतीने वीस फूट उंच गणपतीच्या मूर्तीचे विसर्जन करण्यात आले. सगळ्यांना सुख, शांती व समृद्धी मिळो ही प्रार्थना यावेळी नेताजी सुभाषचंद्र बोस सेनेचे संस्थापक अध्यक्ष रतन आसाराम लांडगे यांनी केली आहे.
मागितलं गणपतीला?
अजय हिंद सर. आम्ही नेताजी सुभाषचंद्र बोस सेवाभावी संस्था व सर्व समाज सामाजिक संघटना चे मी संस्थापक अध्यक्ष रतन आसाराम लांडगे. आ, मनामध्ये इच्छा आली, देवाने बुद्ध दिली की म्हणे गणपती तुम्ही बसवा, तुमचं सगळं कल्याण होईल, तुमची संघटना चांगली चलन, सुख शांती भेटन. ह्या हेतूने आम्ही ग- गणेश महाराज गणपती आम्ही बसवले आणि बसवून सनी आम्ही नेहमी त्याचा त्याचा दोन तीन दिवस मोठे मोठे महा भंडारा केले. गणेश महाराजला आम्ही अशी विनंती करतो की आम्ही मोर्चा मोर्शी बी याच्यापेक्षा असा मोठा भव्य गणपती बसू आणि गणपती बसताना रोज त्याला आरती गिरती प्रसाद गिसाद करून सनी आम्ही एकदम सगळ्या लोकांची देखभाल केली, लोकांनी सगळे आशीर्वाद घेतला, प्र आपली अ, आरती केली. आज आज आम्ही मोतीबाग तळाला येऊन सनी आम्ही त्यांचं आज विसर्जन करतो. आम्हाला खुशी होती आणि दुःख होतं की आमचे गणपती बाप्पा आम्हाला आज तिथं विसर्जन करून जातात. लवकर मोर्चा वर्षी येऊन आम्ही मो मोर्चा वर्षी लवकर गणपती बसू अशी आमची इच्छा आहे. गणपती महाराज सगळ्याला सुख शांती देईन, सगळे आशीर्वाद देईन आणि आ- अशी इच्छा आहे आमची.
गणपती बाप्पा मोरया.
आणि आज त्याला आम्ही आज विसर्जन करलो मोतीबाग तळ्यामध्ये. आम्ही मी रतन आसाम लांडगे, आमचा गणेश मंडळ आहे नेताजी सुभाषचंद्र बोस गणेश मित्र मंडळ.